आजी सुनते हो, तुमच्यासाठी ना मी काही प्रश्न लिहिलेत, तर बघूया तुमचं डोक्यात आणि मनात काय काय आहे ते मला जाणून घ्यायचं आहे ना.
हा.
तुम्ही म्हणतात ना पुरुष कधी रडत नाही, कधी मायूस होत नाही, कधी इमोशनल होत नाही, तर ह्या प्रश्नावरून मला समजेल हा तुम्ही कसे कसे आहात ते. विचार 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 विचार.
विचार आता काय तुला काय कशाला पण काय गरज आहे का काय?
आपल्यासाठी चांगलं आहे ते, प्रत्येक लेडीजसाठी, प्रत्येक बाईसाठी चांगलं आहे. पण विचार विचार विचार, मला तर लय गरजेचं आहे. माझ्या डोक्यात राहून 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 तुम्हाला कसं, तुम्ही नीट बोलत नाही हो, तुम्ही लय खडूस आहात. पण असे प्रश्न विचारले का जरा आन्सर तर द्यायचाल ना.
मला ना तुझ्या प्रश्नांची उत्तर द्यायची इच्छाच होत नाही, लक्षात ठेव. तुझे कारण प्रश्न बरोबर नसतात.
असं समजा की आपण क्विज क्विज खेळतोय, क्विज क्विज, ठीक आहे. प्रश्न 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 विचारू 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 विचार. पहिला प्रश्न, या जगात सगळ्यात प्रेमळ कोण?
आई.
बरोबर, सगळ्यांच प्रेमळ असते, तसं काही वांधा नाही. ठीक आहे ठीक आहे. दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न. हा, या जगात सगळ्यात जास्त तुमच्यासाठी मेहनत कोण करत?
वडील करतात.
हा, ते पण ठीक आहे, ते पण बरोबर आहे. आपले वडीलच सगळ्यांची मदत करतात, नो प्रॉब्लेम, बरोबर बरोबर. हा, आता तिसरा प्रश्न, या जगात प्रत्येक पावला पावलावर तुमची साथ कोण देत?
बहीण देते.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तो तर खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण बहीण लहानपणापासून सोबत असते ना.
हा,
हा हा, ठीक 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 आहे. <clears throat> आता आता चौथा प्रश्न, या जगात सगळ्यात बेस्ट साथीदार कोण आहे तुमचं?
माझा भाऊ.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, भाऊ भाऊ. हा, पुढचा प्रश्न, या जगात प्रत्येक कांडमध्ये तुमची साथ कोण देत? आ आ आ आ.
<laughs> माझे मित्र.
ठीक आहे ठीक आहे. पुढचा प्रश्न विचारते, या जगात प्रत्येक वेळी काय गरजेचं असतं? आ, गरजेचं काय असतं?
<laughs> प्रत्येक वेळी ना पैसा गरजेचा असतो, पैसा.
बरं ठीक आहे. एक शेवटचा प्रश्न, या जगात सगळ्यात प्रेमळ असं कोण आहे? कोण? आ, सांगा बरं.
प्रेमळ माझं घर माझ्यासाठी लय प्रेमळ आहे. तुला कसं सांगू आणि काय सांगू तुला?
प्रेमळ घर, हा साथीदार भाऊ, कांडमध्ये मित्र, हा मेहनत वडील, आई लय माया करते, सगळं भाऊ बहीण आई मित्र सगळे. मी मला कशाला आणलंय इथं? का ढेकळं उचलायला आणलंय का इथं? हा लगीन कशाला केलं तुम्ही? माझं नाव कुठंच नाही.
अगं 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 अगं
सगळ्यात प्रेमळ म्हणलं तर म्हणलं माझं नाव आहे बायको. अरे माझं नावच नाही. अरे नाही नाही, कपडे धुयाला बायको, भांडी घासायला बायको, सगळा नाश्ता जेवण, या अनगन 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 कापड देणं हे देणं ते सगळं उचलायला बायको.
अगं मला वाटलं तू खुश होशील चांगली.
आणि ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये अरे कुठेतरी बायकोचं नाव घ्यायचं होतं रे माणसा.
अगं मला वाटलं तू खुश होशील हे सगळे प्रश्नांची उत्तर ऐकल्यावरती तुला किती बरं वाटल.
बायको का फक्त शेतात खुरपायला, वैरण काढायला आणि ढेकळा उचलायला आहे का? तुमची धुनी धुयाला आहे का? हा आजारी पडलं का तुमची धुनी धुयाची काढायची बायको करायचं. तवा येत नाही मित्र, तवा येत नाही बायको, काय हो बहीण, तवा येत नाही भाऊ, तवा कुठे गेली सारी? लगीनच करायचं नाही ना.
अगं मला वाटलं तुला,
मी एवढ्या प्रेमानं एवढे सगळे प्रश्न लिहिले, म्हटलं त्यातल्या 8-9 प्रश्नामध्ये कुठेतरी माझं नाव असेल, 4 प्रश्नात तरी माझं नाव असेल. नाही माझं नाव नाही.
अगं मग असं सांग ना की त्या सगळ्या प्रश्नामध्ये प्रत्येकाचं उत्तर बायको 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 आणि बायको आणि फक्त बायकोच द्यायला पाहिजे होतं.
अरे ठीक आहे, असं म्हणत बाई असं म्हणत नाही की माझं प्रत्येक ठिकाणी नाव असावं, पण 4 ठिकाणी तरी असावं की नाही?
म्हणजे जेवढे प्रश्न विचारले त्याच्यामध्ये 4 ठिकाणी तुझं नाव असायला हवं होतं.
आता मी प्रश्न विचारले, 7-8 प्रश्न विचारले, त्यातल्या एकामध्ये सुद्धा माझं नाव नाही. What is this?
अगं मला असं वाटलं की तुला ह्या प्रश्नांची उत्तरं.
बायकोने तेवढा गॅस संपला का ध्यान ठेवायचं, लिहून ठेवायचं. बायकोने किराणा माल किती आणलं लिहून ठेवायचं, किती राशन आणायचं, किती खर्च गेला, किती आला, दूध किती आणलं, चड्या किती आणल्या, कापडं किती आणली, सगळं तुमचं, सगळं सगळं तुमचं लिहायचं. आणि कुठं सुद्धा ग बायकोचं नाव ना.
अगं काय बोलतीया तू?
आता बाद झालं, आता मी चालली माझ्या घरी. आता मला काय बोलायचं नाही, बास.
अगं थांब, माझं मला सांग.
माझं नावच कुठं नाही.
अगं हाय तुझं नाव.
मग बसा बोंबलत, आणा सगळे इथं घरात, बघूया. मित्र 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 लय कांड, प्रत्येक कांडमध्ये मी तुमची साथ देते, एका कांडमध्ये माझं नाव नाही. बरं झालं तसं कुठल्या कांडमध्ये तुम्ही माझं नाव घेत नाही, कुठे अडकायची भीती नाही. अहो पण मला उपमा तरी द्या की माझी बायको मला सपोर्ट करते माझ्या.
अगं मला काय वाटलं, माझं म्हणणं काय जरा ऐकून घेशील का?
काय म्हणजे
एखाद्या ठिकाणी तुझं नाव घेतलं आणि जर तुला वाईट वाटलं असतं तर मग, म्हणून मी नाव नाही तुझं घेतलं त्याच्यामध्ये.
ना, ठीक आहे, असं का?
हा मला वाटलं आता समज सगळ्यात काम कोण करतं आणि मी जर तुझं नाव घेतलं असतं तर तू काय म्हणणार मनातल्या मनात, म्हणजे मी तुमचं काम करत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
नाही का, कामं करते मी तुमची, कामं करते.
असं पण तुझं होऊ शकतं.
हा, फक्त आधीमध्येच हाका मारल्यावर मी लक्ष नाही देत, पण मी कामं करते हो. मी का करते, मी कामं करते.
करते करते करते.
हा, कांडमध्ये वगैरे माझं नाव घेत जाऊ नका. उगं तुम्ही अडकला बिडकला तर मला फटके पडायचे. तुमचं तुम्हीच नाव घ्यायचं, तुमच्या मित्रांचं नाव घ्यायचं, तुम्हाला कोणा फटके पडले का हरकत नाही. पण मी तुमच्या कांडमध्ये साथ देते का नाही 100% सांगा बरं, 101% साथ देते का नाही?
अगं मी तुझं कुठल्याच कामामध्ये नाव घेत नाही, कारण कसं तुझी कामं तेवढी गोड असतात सगळी. तू सगळं प्रत्येक काम कशी एकदम सगळं व्यवस्थित करते है ना.
हा, ते पण खरं आहे म्हणा. असं बोलायचं ना, उघ माझा पारा चढवला.
तुझी कामं सगळी चांगली असतात. तू कुठलंही काम एकदम छान पद्धतीने करते. तुझं कधी कुठली गोष्ट चुकत नाही.
बर बर, असू द्या. पुढच्या वेळेला मी अशी, पुढच्या वेळेला
तुझ्याकडून कुठली गोष्ट चुकीची होत नाही. तुझ्याकडून कुठली गोष्ट कधी वाईट होत नाही. तुझ्याकडून कधी सत्यानाश होत नाही. कधी तू कुठली गोष्ट
नाही ना, बरोबर बोललात तुम्ही. पण नेक्स्ट टाइम मी असे काही प्रश्न लिहिले ना, मला असे प्रश्न मंजुषा खेळायला फार आवडतं. पण पुढच्या वेळेला जर प्रश्न लिहिले तर एखाद्या क्वेश्चनमध्ये तर माझं नाव घ्या. मला असं हृदयातून, असं हृदयातून खूप बरं वाटतं हो, खूप थोडंसं बरं वाटतं. जरा नाव घ्या ना माझं, बाहेर नाव घेता की नाही माझं?
तुझं नाव घेण्यासारखं कधीतरी चांगली एखादी गोष्ट कर.
माझं नाव, माझं माझं नाव काय बोललात तुम्ही?
अगं मी काय बोलणार आहे? मी काय बोलू शकतो का?
नाही नाही, बरं जाऊ दे आता. नाही मी कुठे जात, मी कशाला कुठे जाऊ. तुम्हाला समजलं की तुम्ही ते असंच माझं नाव, बरं जाऊ दे. मी जेवण काय बनवू आता?
बनवतो तुला काय बनवायचं काय, परत तू माझं ऐकते का? मी एखादी गोष्ट बनव बोललो तर तू बनवते का? तुझं तुझ्याच पद्धतीने चालतं ना.
पण तुम्ही खाता ना आवडीने, that's a main.
हो खातो.
Okay, that's main.
खातो नाही, खावं लागतं ते मला.
ओके, जेवण बनवते पटकन. ओके, परत नंतर प्रश्न बनवते मी. अजून प्रश्न रेडी ठेवते. हा,
काय एखादं वही अशी मोठं बुक एखादं बनव असं चांगलं आणि त्याच्यामध्ये बनव सगळं.
येस येस येस, नक्की नक्की.